कंत्राटी वीज कामगारांचा आजपासून बेमुदत संप. महानिर्मिती, महापारेषण व महावितरणमध्ये कार्यरत कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी कृती समितीने सुरू केलेल्या विविध आंदोलनांनुसार मंगळवारपासून कंत्राटी कामगार बेमुदत संप पुकारणार आहेत. या संपामध्ये 42,000वर कामगार सहभागी झाले असून यामुळे वीज व्यवस्था प्रभावित होण्याची शक्यता आहे. वीज कंत्राटी कामगार कृती समितीने 7 फेब्रुवारीला महाराष्ट्र प्रशासन व वितरण पारेषण व निर्मिती वीज कंपनी प्रशासनाला आंदोलनाची नोटीस देऊनही शासन प्रशासनाने दुर्लक्ष केले. त्यामुळे 5 मार्चपासून 42,000 कंत्राटी वीज कामगार बेमुदत आंदोलन करणार असल्याचे सांगण्यात आले. यापूर्वी 48 तासांच्या काम बंद आंदोलनाचा परिणाम होऊन महावितरणच्या महसुलास खीळ बसली. वीज निर्मितीसाठी अडथळा झाला. हे आंदोलन होऊ नये, जनतेला वेठीस धरले जाऊ नये व अन्यायग्रस्त कामगारांनाही न्याय मिळावा या हेतूने माजी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 9 फेब्रुवारी रोजी प्रधान सचिव ऊर्जा यांना पत्र देऊन कृती समितीची बैठक घेतली. मात्र त्यातही समाधानकारक तोडगा निघाला नाही. 29 फेब्रुवारीला झालेल्या 48 तासांच्या आंदोलनादरम्यान एका कामगाराचा उष्णतेने बळी गेल्याने कामगारांमध्ये संताप आहे. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे राज्यव्यापी आंदोलन धुळे येथे आज दिनांक 5 मार्च रोजी पासूनचा बेमुदत काम बंद संप चालू झाला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व कामगार हे पूर्णपणे आंदोलन सहभागी झाले आहे. कंत्राटी कामगार संघटनेचे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष अमोल मारुती तेलंग, उपाध्यक्ष अमित वासरीकर, सरचिटणीस अनिल राठोड, खजिनदार गजानन कुंटावार, अनिल राठोड, कोषाध्यक्ष अनिल गोडे, कार्याध्यक्ष निखिल बोबडे, संघटक संतोष राठोड, अनिल धांडे, सुशील काळे, विभाग अध्यक्ष स्वप्नील महाजन, विभाग सचिव प्रणित नवगुलवार, गजू उपरे, जीवन आवारी, सुबोध बांगडे, तारेश्वर पाजारे, अरविंद आडसकर, मंजुषा विधाते, रश्मी गायकवाड, प्रतिभा काळे, सोनाली सोयम. सदस्य आकाश कडू, रोशन मोहर्ले, राहुल वाघाडे, शुभम दौलतकार, मयूर बोबडे, अमित नागपुरे, अज्ज गोहकार.
संजय कोडापे, संदीप ढोले, अमोल बावणे, योगेश जगताप, सचिन कुमरे, सुधीर निवाते, विकास लांडगे, रुपेश राठोड, स्वप्नील काकडे, अज्ज निवारे, प्रशांत वाडी, अंकुश वाडेकर, शैलेश जुमनाके, निखिल तुंगराम, गणेश देवाळकर, आकाश घोरुडे, दीपक पथाडे, संजय मने, सतीश गवळी, शैलेश राठोड, चित्रांजन कांबळे, सूरज गमे व इतर सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
होश में आओ, होश में आओ, ऊर्जा मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ, ऊर्जा मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ, ऊर्जा मंत्री होश में आओ.